नमस्कार शेतकरी मित्रो, आज आपण करोलटीमधील राजू पाटोळे यांच्या बागेमध्ये आलो आहोत. तर यांनी आपले Dr. Bawasakar Technology कंपनीचे जर्मिनेटर प्रोडक्ट हे यूज केले आहे. 10 लिटर पाणी, त्यामध्ये 500 मिली जर्मिनेटर असे त्यांनी पिष्ट तयार करून घेतली होती. जर्मिनेटरमुळे एकदम चांगली फुटी निघले आहेत, तसेच एकसारखे डोळे फुटले आहेत. तुम्ही बघू शकता, एकसारखे फुटवा आणि चांगल्या पद्धतीनं त्यांची बाग फुटलेली आहे. तर आपण बघू शकता, एकसारखी फूट, गडाची साईज वगैरे चांगली एकदम झालेली आहे. तर आपले पाटोळे साहेब दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी राजू पाटोळे बोलतो क्वालिटीमधनं. जर्मेटरमध्ये हे पेस्टमध्ये अर्धा लिटर जर्मेटर आणि पाचव्या आणि सहाव्या दिवशी एक एक 500 500 मिलीचा हात घेतलेला आहे. दोन्ही बी चांगलं फुटलं, हे तुम्ही वापरा.
तर तुम्ही आता शेतकऱ्यांचे मनोगत ऐकले. तर जर्मिनेटर यूज केल्यामुळे एकसारखी फूट, 100% डोळे फुटलेले आहेत, तसेच गडाची साईज चांगली झालेली आहे.